गोरगरिबांच्या लेकराला आरक्षण मागणं म्हणजे जातीवाद कसा समजू शकता तुम्ही? ज्यावेळेस तुम्हाला आरक्षण मिळालं त्यावेळेस कोणत्या मराठ्यांनी विरोध केला?
बरं,
एखादं उदाहरण मला 70 वर्षात दाखवताय का? कोण जातीवादी आहेत मला टीका करणार आहेत ना? अरे किती दिवस खाणार यार तुम्ही सरकारच्या पाये चाटून? किती दिवस नेत्याचे पाये चाटणार आहेत तुम्ही? कधीतरी गोरगरिबांच्या लेकराच्या चेहऱ्याकडे एखाद्या बार बघा.
निश्चित गोरगरिबांना त्यांच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत.
किती संकटातून चाललेत लेकरं, आरक्षणामुळे नोकऱ्या नाही आहेत, शिक्षण घेता येत नाही आहेत.
मनोज जरांगे, मनोज, तुम्ही नेहमी काही झालं की मुंबईला येईन, आम्हाला मुंबईला यावं लागेल, अशा प्रकारची साथ का घालता? मुंबईला येण्यासाठी तुमचा आग्रह का असतो?
नाही, आता शेवटी दादा काय, मुंबई आमची आहे, सगळेच जातात, मग आम्ही जाऊ नाही का? हा एक भाग आहे. दुसरा, तुम्हाला प्रेमानं 1.75 वर्ष झालं सांगतोय आम्ही, तरी तुम्ही करत नाही. चूक काय त्याच्यात? काय चूक आहे? शेवटी हां, तुम्ही मगाशी सांगितलं की मला टीका केली जाते, मला माझ्यावरती मला बदनाम केलं जातं. हे बघा, मी प्रामाणिकपणानं समाजाचं काम करतो, मी मॅनेज होत नाही, मी फुटत नाही, यांना शरण जात नाही, म्हणून यांची पोटदुखी आहे. आणि मी माझा जीव माझ्या समाजाच्या पायावर ठेवले, मी मरायला भेट नाही. मी माझं एक कुटुंब मला सुखी नाही करायचं तर लाखो करोडो मराठ्यांचे लेकरं आणि समाज सुखी करायचा आहे. त्यामुळे यांच्या बदनामीला भेट नाही. आणि यांच्या 7 पिढ्या जरी उतरल्या ना, हे मग काहीच करू शकत नाहीत. एवढा बलाढ्य समाज आहे माझा, हे काय करू शकत नाहीत. यांच्या सगळ्याची निशा उतरवण्याची ताकद माझ्या मराठ्यात आहे आणि मी यांची निशा उतरितो.
बर
त्यामुळं मुंबईत यायला लागतं, यांनी नाही ऐकलं. आता 1.75 वर्ष याच्यापेक्षा काय संयम पाहिजे दादा, काय संयम पाहिजे? का मुंबईत येऊ नये? तुम्ही मागणीच मान्य करणार नसा. साधे 83 क्रमांकाला कुणबी आणि मराठा, बाकीच्यांच्या पोटजाती आणि उपजाती म्हणून आरक्षणात घातल्या तुम्ही. मराठ्यांची पोटजात कुणबी होत नाही का? आम्हालाच का दिलं जात नाही कायद्यानं असून सुद्धा?
बर बर मनोज जरांगे, मला माझा